सनातन संस्कृतीचा महान सोहळा असलेल्या महाकुंभ मेळ्यात आमदार गोपीचंद पडळकर यांनी पवित्र गंगा, यमुना आणि सरस्वती संगमात स्नान करून आध्यात्मिक शुद्धीकरणाचा लाभ घेतला. या शुभप्रसंगी त्यांनी बहुजन समाजाच्या उत्थानासाठी आपली कटिबद्धता व्यक्त केली. महाकुंभ हा एकशे चव्वेचाळीस वर्षातून एकदा येणारा पवित्र सोहळा असून यामध्ये सहभागी होणे हे प्रत्येक हिंदू धर्मीयांसाठी परम सौभाग्य मानले जाते. गंगा आरती, धार्मिक विधी आणि संत महात्म्यांचे आशीर्वाद घेत त्यांनी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी संकल्प केला. या पवित्र स्नानाच्या निमित्ताने जत मतदारसंघासह राज्यातील जनसेवेच्या कार्याला अधिक चालना मिळावी अशी प्रार्थना केली. महाकुंभाच्या दिव्य सोहळ्यात सहभागी होणे हा एक अतुलनीय अनुभव असून यामुळे देशभरात आध्यात्मिक ऊर्जा आणि श्रद्धेचा महोत्सव साजरा होत आहे. Prashant Kamble, Agrani news, Vita.